मोदी सरकारचे सर्वात मोठे उदाहरण गोंदिया भंडारा क्षेत्रामध्ये आहे. प्रफुल्ल पटेल भारतीय जनता पक्षामध्ये या, नाहीतर तिहार जेलमध्ये जा, तिहारपेक्षा भारतीय जनता पार्टी बरी, असे म्हणत प्रकाश आंबेडकर यांनी पुन्हा एकदा प्रफुल्ल पटेल यांच्यावर निशाणा साधला. ते गोंदियात आयोजित प्रचार सभेदरम्यान बोलत होते.
उदाहरण तुमच्या डोळ्यासमोर आहे, या मतदारसंघात आहे. प्रफुल्ल पटेलचं सगळ्यात मोठं उदाहरण आहे. भारतीय जनता पक्षामध्ये ये नाही तर तिहार जेलमध्ये जा. भारतीय जनता पक्षामध्ये ये नाही तर तिहार जेलमध्ये जा. तो म्हटला तिहारपेक्षा भारतीय जनता पक्ष बरा आहे.
पाहिजे तेवढा निधी भारतीय जनता पक्षाला द्या. दोन हजार एकोणीस ते चोवीस या कालावधीमध्ये तुमच्या घरामध्ये नाहीतर ईडी सीबीआय लागेल. जी हालत प्रफुल्ल पटेल यांची झाली आहे तीच तुमची होऊ द्यायची नसेल तर मोदी विरोधात मतदान करा, असे आवाहन व्यापारी वर्गाला प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे.
इथल्या व्यापारी वर्गाला माझं असं आव्हान आहे, पाहिजे तेवढा निधी निधी भारतीय जनता पक्षाला द्या, त्याच्याबद्दल आमचं काही घेणं देणं नाही. पण दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या कालावधीमध्ये तुमच्या घरामध्ये ईडी, तुमच्या घरामध्ये सीबीआय आणि जे हालत इथली प्रफुल्ल पटेलची झाली आहे ती तुमची होऊ द्यायची नसेल तर या मोदीच्या विरोधात मतदान द्या. हे आव्हान मी आपल्या सगळ्यांना ह्या ठिकाणी करतो.